नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi मध्ये. इथे मी meeshoवरून काही प्रोडक्ट मागवले आहे, त्याचं अनबॉक्सिंग आपण आज करणार आहोत. हा कुठलाही प्रमोशनचा व्हिडिओ नाही, मी स्वतः पैसे देऊन हे प्रोडक्ट मागवलेले आहेत. माझ्या किचनमध्ये ठेवण्यासाठी खूपच छान अशा सहा काचेच्या बॉटल मी मागवलेल्या आहेत. काचेच्या बॉटलचा वापर आपण डाळी भरण्यासाठी किंवा लोणची भरण्यासाठी करू शकतो आणि अशा डाळी भरलेल्या काचेच्या बॉटल किचनमध्ये दिसायला खूपच सुंदर दिसतात. फक्त अशा बॉटल वापरताना थोडी काळजी घ्यावी लागते. या बॉटलची क्वालिटी खूपच छान आहे आणि काच खूप जाड आहे. या बॉटलची कॅपॅसिटी एक लिटर आहे आणि या बॉटल मला इतक्या आवडल्या की अजून सहा बॉटलची ऑर्डर मी लगेच देऊन टाकली आहे. लवकरच ते पार्सल मला रिसीव्ह होईल. बॉटलचं झाकणसुद्धा वरून पारदर्शक आहे आणि एकदम मजबूत आहे. झाकणाची क्वालिटी पण खूप छान आहे. झाकणाच्या आतील बाजूला असं प्लॅस्टिक दिल्यामुळे हे झाकण एकदम एअरटाईट असं या बॉटलला फिट बसतं. इथे मी अर्धा किलो उडदाची डाळ या बॉटलमध्ये तुम्हाला भरून दाखवत आहे. एक लिटर पूर्ण पाणी या बॉटलमध्ये व्यवस्थित बसतं, पण एक किलोला थोडीशी कमी डाळ या बॉटलमध्ये बसणार आहे, तुम्ही बघू शकता. असो, पण मला या बॉटलची क्वालिटी खूपच आवडली. जर तुम्हाला या बॉटल मागवायच्या असतील तर तुम्ही निश्चितपणे या बॉटल जरूर मागवू शकता. आता आपण दुसरं प्रोडक्ट बघूया. हे प्रोडक्ट पण किचनसाठी खूप उपयोगी आहे. इथे मी थ्री पीसचा स्टेनलेस स्टीलचा कुकवेअर सेट मागवलेला आहे. या कुकवेअर सेटची क्वालिटी खूपच छान आहे. भांडी बऱ्यापैकी वजनदार आहे. भांड्यांची हँडल खूप मजबूत आहे आणि कढईची कॅपॅसिटी तर खूपच मोठी आहे. ही सर्व भांडी वापरल्यानंतर याचा रिव्ह्यू देण्यासाठी मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तुम्हाला जर हे प्रोडक्ट मागवायचे असतील तर तुम्ही निश्चितपणे हे प्रोडक्ट मागवू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathi मध्ये. तोपर्यंत नमस्कार.